नमस्कार, आम्ही एक सदस्य पृष्ठावर आहोत. आम्ही C L F प्रोफाईलमधील पहिली आवश्यकता पूर्ण केली आहे. आम्ही सर्व वो मध्ये एक सदस्य जोडले आहेत. दुसरी अट म्हणजे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष असणे. आपण आता ते तपासू. आपल्याला बाणावर क्लिक करावे लागेल आणि आपले ओबी कुठे आहेत ते तपासावे लागेल. येथे जय श्री राम स्वयंसेवा गटात आमचा रहिवासी दिसतो आणि येथे आमचा खजिनदार. आपण येथे सचिव देखील पाहू शकतो. जर तुमचे ओबी बदलले नसतील तर तुम्ही त्यांना स्वाक्षरीदार बनवून तुमची आवश्यकता पूर्ण करू शकता. जर तुमचे ओबी बदलले असतील तर तुम्हाला एडिटवर क्लिक करावे लागेल आणि त्यांना निष्क्रिय करावे लागेल. त्यांची स्थिती. उदाहरणार्थ, जर तो सेक्रेटरी असेल तर आजपासून तुम्हाला त्याची निष्क्रिय स्थिती डिफॉल्टनुसार दिसेल. ते कधी निष्क्रिय झाले ते तुम्ही निवडू शकता. तुम्ही ते निष्क्रिय करताच तुम्हाला ते सेव्ह करावे लागेल. येथे तुम्हाला तारीख देखील द्यावी लागेल. जर आमची स्थिती सक्रिय असेल तर आम्ही ती सक्रिय करतो. हा देखील स्वाक्षरी करणारा आहे, म्हणून आम्ही स्वाक्षरीकर्त्यावर हो म्हणू आणि कधीपासून तारीख देऊ. हे स्वाक्षरी करणारे आहे. आपण सेव्ह बटणावर क्लिक करू. डेटा यशस्वीरित्या अपडेट केला. आमचे सचिव स्वाक्षरी करणारे बनले आहेत. चला परत जाऊया. येथे तुम्ही पाहू शकता की स्वाभिमान महिला ग्राम संविधानच्या आमच्या सचिवाने स्वाक्षरी केली आहे आणि त्यांना हिरवा टीक मिळाला आहे. आता आपण जयश्री रामच्या अध्यक्षांनाही स्वाक्षरी करणारा बनवू. ते एडिटमध्ये जाईल. आम्ही स्वाक्षरी करणाऱ्याला हो म्हणू. तुम्ही स्वाक्षरी कधीपासून करता त्या तारखेपासून तुम्ही निवडून सेव्ह कराल. डेटा यशस्वीरित्या अपडेट केला जाईल. श्रीराम व्हीओ तपासतात. येथे आम्ही राष्ट्रपतींनाही स्वाक्षरीकर्ता बनवले आहे. आम्ही आधीच दोन स्वाक्षरीकर्त्यांची नियुक्ती केली आहे. पहिली अट अशी होती की सर्व व्हीएसओएसी सदस्य असले पाहिजेत. दुसरी अट होती तीन पदाधिकारी असणे. तिसरी अट म्हणजे अध्यक्ष, सचिव आणि स्वाक्षरी करणारा असणे. आम्ही या तीनपैकी दोघांना स्वाक्षरी दिली आहे, म्हणून आम्ही त्यांना स्वाक्षरीदार बनवले आहे. धन्यवाद.